हिंद विद्यार्थी मित्रांनो, वर्तमानपत्र आणि संपादक आपण बघणार आहोत. हे प्रश्न सोपे आहे म्हणून आपण सोडून देतो आणि हेच प्रश्न जे काय पेपरमध्ये छापतात बघा, तर आपल्याला जमत नाही ना, आपले मार्क हे घेऊन जातात. चला मग वेळ वाया न घालता व्हिडिओ सुरुवात करूया. 1 नंबरला आहे मूकनायक, जनता, समता, बहिष्कृत भारत आणि प्रबुद्ध भारत. हे कोण आहे यांचे संपादक? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे याचे संपादक आहे. नंबर 2 आहे केशरी आणि मराठा यांचे कोण? तर लोकमान्य टिळक. तुम्हाला माहिती असेल की केशरी मराठा यावरती एक्झाममध्ये प्रश्न आलेला आहे बघा की केशरी हा वर्तमानपत्र कोणाचा आहे? तर लोकमान्य टिळक यांचा. 3 नंबरचा आहे दर्पण. दर्पण वर्तमानपत्र आहे बघा बाळशास्त्री जांभेकर यांचा. नंबर 4 आहे प्रभाकर धूमकेतू, हे भाऊ महाजन यांचा आहे. 5 नंबरचा कोणता? तर ज्ञानसिंधू, हे कोणता? तर वीरेश्वर छत्रे यांचा आहे. 6 नंबरचा ज्ञानप्रकाश, हे कृष्णाजी रानडे यांचा. 7 नंबरचा कोणता? तर इंदुप्रकाश, हे विष्णुशास्त्री पंडित यांचा आहे बघा. 8 नंबरचा आपल्या समोर आहे दीनबंधू, हे कोणाचं आहे? तर कृष्णराव भालेकर यांचा आहे. 9 नंबरचा आहे सुधाकर, यावरती प्रश्न आलेला आहे. सुधाकर हे वर्तमानपत्र कुणाचे आहे? तर गो गा आगरकर यांचे आहे. सर्वात शेवटचं आहे शतपत्रे, हे कोणाचं? तर गोपाळ हरी देशमुख. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.